अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
कधी निवडणूक येते आणि मोदींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करतो अशी घाई लोकांना लागली असल्याचं नारायण राणे यांनी सांगितलंय. पाहूयात.
वंदे वंदे राणे साहेब आगे बढ़ो, राणे साहेबांचा.
राणे साहेबांचं आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात जोरदार सर्वांनी साहेबांचं स्वागत करा. त्यांच्यासोबत आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब, शक्ती केंद्र प्रमुख, शिवसेनेचे विभाग प्रमुख, राष्ट्रवादी. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया साहेबांचं. आदरणीय आमदार नितेशजी राणे. ये मेरी है आरज़ू, हैप्पी बर्थडे टू you दादा, दादा, हॅपी बर्थडे टू you दादा, दादा, हॅपी बर्थडे टू दादा.
नाही, आमची रणनीती म्हणजे अशी आहे, उमेदवार जेव्हा जाहीर व्हायचा तो होईलच, पण तोपर्यंत एकूणच दिवस जे आहेत, आता सव्वीस दिवस आहे आजपासून कमी होत चालले, त्यामुळे असलेल्या दिवसांमध्ये लोकांपर्यंत जावं. मोदींची भूमिका, मोदींचं कार्य म्हणजे बी जे पीची आयडिओलॉजी लोकांना सांगावी आणि येणाऱ्या निवडणुकीला वन साईड मतदान बी जे पीच्या बाजूने म्हणजे मोदींसाठी जनतेने करावे अशी आम्ही विनंती करतोय आणि त्यासाठी मोदींचं कार्य लोकांसमोर नेतोय. अतिशय चांगला. बघा ना, मी सांगण्यापेक्षा लोक लोक कधी निवडणूक येते आणि मोदींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवतोय ही घाई लोकांना आहे लोकांना. आणि जे फेल्युअर सगळ्या बाबतीत झालेले आहेत, सैरावैरा झाले आहेत, ज्यांच्या तोंडून चांगले शंभर शब्द येत नाही, त्यांना कायमच्या घरी बसवण्याची तयारी लोक दाखवत आहेत.
करा, लाईक करा. कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.